Maharashtra Aarsa News subscribe करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाही, वास्तव बोलतं. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
नमस्कार, Maharashtracha Aarsa Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय नावडे या हायस्कूलमध्ये आहोत आणि इथं पाहायला गेलं तर बघतोय आपण की इथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाने जे सर्वे झाला होता 2018ला, तसेच इथं यो झोपडपट्टीधारक किती वर्ष इथं राहतोय त्या संदर्भात आपण त्यांची माहिती घेतोय. पाहायला गेलं तर इथं 4 ते 5 दिवसापहिले इथे एक नोटीस येऊन गेली सिडकोची. त्या नोटीसमुळे हे झोपडपट्टीधारक त्रस्त झाल्यात आणि ते त्रस्त झाल्यामुळे आदरणीय आमदार बाळाराम पाटील यांनी इथं मीटिंग घेऊन त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जे अवेलेबल जे पेपर आहेत, किती वर्षापासून कोण किती राहतोय, तर त्याचे सर्व पेपर आमच्या स्वाधीन करा. आम्ही सिडकोशी स्वतः जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना तुमच्या संदर्भात व तुम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही मागणी करूया. तर आज बघता सर्व झोपडपट्टी धारक इथे आलेत आणि सर्व आपले आपले पेपर जे काय त्यांचे डॉक्युमेंट्स असतील ते इथे जमा करत आहेत. पाहायला गेलं तर आपल्याबरोबर इथलेच एक नागरिक आहेत, त्या मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. आपका नाम क्या है?
बदरुन्निसा अब्दुल रहमान शाह, मैं एकता नगर में रहती हूँ।
कितना साल हुआ आप यहाँ पर रहते हो?
मेरे को 20 और 8 28 साल हुआ।
28 साल हुआ.
हाँ।
जो सिडको वाले ने जो आपको नोटिस दिया था, तो नोटिस में क्या कहा था उन्होंने, किस लिए नोटिस दिया था कुछ?
वो लोग बोला 8 तारीख को आ जाओ सुबह 11 बजे बेलापुर में।
हाँ, बेलापुर में 8 तारीख को वहाँ पर बुलाया गया आपको, सभी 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 झोपड़ी धारक को.
हाँ, मीटिंग में। हाँ, सबको बुलाया गया।
अभी ये जो पेपर है, ये जमा करने के लिए किसने कहा है, क्यों कर रहे हो?
ये जो बेलापुर में जो सिडको वाले आए थे, वो लोग कह के गए सबको दो नोटिस और बुला के लेके आओ।
हाँ हाँ, अभी ये पेपर जो आप दे रहे हैं यहाँ पर, इस पेपर में क्या क्या मांगा है वहाँ पर?
हाँ, वहाँ पे जो बोला तुम्हारा जितना भी प्रूफ है वो लेके 8 तारीख को आ जाओ।
आपने क्या क्या पेपर दिए यहाँ पर?
यहाँ पे मैं दी हूँ प्रधानमंत्री योजना का, और वो 28 साल का बड़े बेटे का जन्म दाखला ग्राम पंचायत का, और वोटिंग कार्ड दी हूँ, और लाइट बिल दी हूँ, और मतदान का जो भी है सब दी हूँ, और 28 साल का पुराना कागज़ दी हूँ।
हाँ, हम्म हम्म हाँ, सभी झोपड़ी धारक यहाँ पर आए हैं और पेपर जमा कर रहे हैं.
हाँ, सब लोग अपना पेपर जमा कर रहे हैं क्योंकि हम लोग के मतलब हक का घर मिलना चाहिए। हम लोग इस तरह से घर से हटेंगे नहीं।
और आपके पीछे लड़ने वाला यहाँ पर कौन नेता आया था?
यहाँ पे बालाराम पाटिल।
बालाराम पाटिल, जो विधायक है नावड़े के माजी.
हाँ, विधायक, हाँ, आमदार।
हाँ, उन्होंने कहा कि ये पेपर सब जमा करके,
हाँ, उन्होंने बोला पेपर जमा करो और ये सब आगे हम लोग लगाएंगे, बेलापुर में महानगर पालिका में लगाएंगे। हम लोग उनके साथ में हैं और जहाँ भी जाना पड़े हम लोग जाएंगे, अपना रिक्वेस्ट करेंगे, हमको हमारा घर चाहिए।
आपको पूरा यकीन है कि आपको घर मिलेगा? इतना बड़ा नेता आपके पीछे खड़ा है, यकीन है मिलेगा?
हाँ, यकीन है मिलेगा। हाँ, यकीन है मिलेगा।
नेता ये जो बालाराम पाटिल जो लड़ने वाला है पीछे, उनके पीछे आप ठाम से खड़े हो.
हाँ, मिलेगा। सरकार के कानून पे भरोसा है, क्योंकि हम लोग को भरोसा दिलाया गया। अभी 18 28 साल हुआ ना, हमको भरोसा दिलाया गया कि आपको घर जगह पे मिलेगा।
हाँ,
हम लोग से तो ये नगर चमक गया, नहीं तो जंगल था, इसके लिए।
बिल्कुल.
हाँ
और जो बालाराम पाटिल जो विधायक यहाँ के माजी विधायक है, उन्होंने आपको आश्वासन दिया है कि आपके पीछे एकदम ठाम से खड़े रहेंगे, तो आप भी उनके पीछे खड़े रहोगे?
हाँ हाँ, बोले हम खड़े रहेंगे, वो जहाँ जहाँ बोलेंगे हम जाएंगे, सब महिला लोग जाएंगे, जिधर भी बुलाएंगे हम जाएंगे, आमदार के साथ में जाएंगे।
पाहायला गेलं तर बघता की सगळे झोपडपट्टी धारक या आदरणीय आमदार बाळाराम पाटील जे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत त्यांनी पूर्ण झोपडपट्टी धारकाला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. आणि पाहायला गेलं तर 50 ते 60 वर्ष झाले झोपडपट्टीला, आता अजूनपर्यंत कुठला न्याय नाही मिळाला. 1993ला एक नोटीस आली होती, तेव्हा माजी आमदार दत्तूशेठ पाटील होते आणि तवाच्या नंतर पहिल्यांदा ही नोटीस आली तर झोपडपट्टी कुठे त्रस्त झाले, पण कुठेतरी शेतकरी कामगार पक्षाचे आपले नेते माननीय बाळाराम पाटील साहेब इथं आले आणि ह्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या पाठी खंबीर आहेत, आम्ही लढा देऊया. कट कर, कट कर. नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण नावडे हायस्कूल पजो म्हात्रे इथं आलेलो आहे आणि पाहायला गेलं तर इथं सर्व झोपडपट्टी धारक इथं सकाळ धरून एक वटलेले आहेत. त्या संदर्भात आपल्याबरोबर <clears throat> Khillare साहेब आहेत. खिल्लारे साहेब, काय सांगाल आणि आजचा विषय काय, इतके लाभार्थी इथं का झोपडपट्टी धारक जमलेले?
आजचा विषय असा होता, काल आमचे नेते बाळारामजी पाटील साहेब यांनी सांगितलं होतं की सिडको प्रशासनानं ज्या ज्या घरांना नोटीस दिलेल्या आहेत त्या नोटीस दिलेले वेगळे व्यक्तीचे अर्ज करा. त्याच्यानंतर आपल्या महानगरपालिकेच्या योजनेचं म्हणजे ते हे झाला होता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे झाला होता, त्याचे फॉर्म अलग करा. त्याच्यानंतर ज्यांच्याकडे जे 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 प्रूफ आहेत असे अलग अलग फॉर्म करून त्याची लिस्ट बनवून आमच्या सुपूर्द करा. त्यानंतर आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी महानगरपालिका, सिडको प्रशासन यांना निवेदन देऊन तुमच्या घरांसाठी आम्ही लढू.
हा, पण ह्या पेपर म्हणजे नेमकं तिथं काय तुम्हाला डॉक्युमेंट्स त्यांनी बाळाराम पाटील यांनी सांगितलेले?
या पेपरमध्ये असं सांगितलं, ज्यांना ओरिजिनल नोटीस भेटलेली आहे अशा व्यक्तींची वेगळी लिस्ट करा, ज्यांचा महानगरपालिकेनं सर्वे केलेला आहे पण आवास योजनेअंतर्गत त्यांचे वेगळे लिस्ट बनवा, आणि ज्यांच्याकडे ओरिजिनल घरपट्टे आहेत, लाईट बिल आहेत, रहिवासी दाखले आहेत, अशा लोकांची एक अलग लिस्ट बनवा.
पाहायला गेलं तर बघता तुम्ही काही लाभार्थी असे सुद्धा की त्यांचे कुठले डॉक्युमेंट्स नाही.
हां, असे काही व्यक्ती आहेत, हा एक 9-10 व्यक्ती अशा आहेत की त्यांच्याकडे कोणताही प्रूफ नाही, पण ते एकतानगर झोपडपट्टीमध्ये ते राहतात, अनेक वर्षापासून राहतात.
हा हा, अनेक वर्षापासून राहतात. साधारण या तुमच्या झोपडपट्टीला किती वर्ष झाले असतील, तुम्ही किती वर्षापासून राहताय सर्व लाभार्थी?
आमच्या झोपडपट्टीला साधारण 50 वर्षापासून आम्ही इथं राहतो. आमचे मुलं लहानाचे मोठे झाले, त्यांचे लग्न झाले, त्यांना मुलं बाळ झाले, आम्ही पण आता म्हातारे होते आलो.
आणि या नोटीसी आम्हाला प्रथमच आलेल्या आहेत आणि नोटीसी आल्याच्या नंतर आमच्या नेत्यांनी सांगितलं आम्हाला की तुमचे सगळे प्रूफ आणि तुमचे काय जे कागदपत्र असतील ते जोडून आमच्याकडे द्या, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या घरांसाठी शासनाकडे जाऊन तुमच्या हक्कासाठी आम्ही लढू.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत साधारण किती लाभार्थी असतील ज्यांनी ते सर्वे झाला?
पंतप्रधान आवास योजनेकरता साधारणतः 104 उमेदवार आहेत.
हां
त्याच्यानंतर ज्यांच्याकडे घरपट्टी, पंतप्रधान आवास योजनेचं सर्व समजा सर्वे असे पूर्ण डॉक्युमेंट असलेले 17 व्यक्ती आहेत.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर नावडे झोपडपट्टीलाच 30 व्यक्ती अशा आहेत ज्यांच्याकडे ओरिजिनल नोटीस आहे आणि 104 व्यक्ती अशा आहेत त्यांचा फक्त महानगरपालिकेकडे सर्वे झालेली महानगरपालिकेचीच पावती आहे.
नोटीस म्हणजे मला कळालं नाही,
नोटीस म्हणजे सर्वे झालेली एक आम्हाला स्लिप दिलेली आहे, ती महानगरपालिकेच्या ऑफिसर लोकांना दिलेली आहे.
कोणी दिली ती? हां.
आणि अशा एक 9 व्यक्ती आहेत त्यांच्याकडे कोणताही प्रूफ नाही, तरी पण ते आमच्या झोपडपट्टीत राहतात.
पण आता सध्या तुम्हाला बोलतो सिडको मार्फत तुम्हाला नोटीस आली आहे, त्या नोटीसचा पाठपुरवठ्यासाठी हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही जमा केलेले आहेत.
हो, हा, त्या नोटीससाठीच आम्हाला पाठपुरावा करण्यासाठीच आम्हाला हे सर्व काल पेपर जमा करता करता थोडासा हे झाला, प्रॉब्लेम झाला, म्हणून आज सकाळपासून आम्ही आमचे सर्व झोपडपट्टीधारक सकाळपासून आम्ही इथं लाईनमध्ये त्यांना बसवलं, प्रत्येकाचे डॉक्युमेंट चेक केले, प्रत्येकाचं रजिस्टरमध्ये नाव लिहून घेतलं आणि त्यांचे झेरॉक्स सगळे स्टॅपलर मारून व्यवस्थित आम्ही आता 3-4 गठ्ठे आमचे बांधून ठेवलेत. त्याच्यानंतर मला वाटतं गावदेवी झोपडपट्टीचा पण त्यांनी एक बंच आणून दिलेला आहे, त्याच्यामध्ये 40 व्यक्ती आहेत, त्यांच्याकडे सुद्धा घरपट्टी वगैरे सर्व डॉक्युमेंट आहेत.
एवढे सर्व तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत तरी देखील कुठेतरी खंत वाटते का?
खंत आता असं वाटतंय की 4 भिंतीमध्ये मरावं, कारण झोपडीत मरून एक कलंक लागल्यासारखं होईल.
हां,
त्याच्यानंतर आम्हाला जर स्वतःचं घर मिळालं आणि त्याच्यामध्ये आमचं जर मयत झाली तर चांगलं वाटेल आम्हाला.
नक्कीच. पण फक्त तुम्ही सकाळ धरून इथे येतात, सर्व लाभार्थी झोपडीधारक येतात, काय त्याच्यामध्ये भरपूर वयस्कर सुद्धा आहेत, त्यांना बघून असं नक्कीच वाटतं की खरंच कुठेतरी आपल्या हक्काचं घर मिळावं म्हणून.
हो हो हो, त्याच्यासाठी तर सगळे हे उठाठेव आपली चालू आहे. त्यांनी सांगितलं आमच्या नेते लोकांनी, बाळाराम पाटील साहेब यांनी सांगितलं, अरविंद शेठ म्हात्रे साहेब यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, फक्त तुम्ही तुमचे पेपर व्यवस्थित जमा करा, त्याच्यानंतर ती लिस्ट बनवून काय शासनाला पाठपुरावा करतील ते त्यांच्या हात आहे, <clears throat> याच्यावर आहे.
योग्य रीतीने तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स तयार केले आहेत, एक एक असा डॉक्युमेंट तुम्ही एकदम जोडलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलीच असं इकडे तिकडे काय फेरफटक नाही आहे आणि सर्व जसं तुमच्या नेत्यांनी सांगितलं माननीय बाळाराम पाटील, तसं तुम्ही नेमकं केलेलं आहे.
त्या हिशोबानं सर्व व्यवस्थित करून आम्ही गठ्ठे पण बांधलेत, त्याच्यावर आम्ही नाव पण लिहिलेत, त्याच्यावर आम्ही अशी सूचना पण लिहिलेली आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचं तिथं त्यांना तकलीफ होऊ नये.
सकाळच्या तुमचे हे सर्व तुमचे मित्र हा हा
सकाळपासून आमचे सगळे सहकारी इथं दिवसभर आम्हाला आता सकाळी आम्ही 10ला आलो, आता मला वाटतं 7 वाजत आहेत, तरी आम्ही बिन पाणी आणण्याचं असं इथं बसून आहोत हे काम करण्यासाठी.
नक्की तुम्ही काय सांगा साहेब, बघता तुम्ही सकाळ धरून मी सुद्धा बघतोय की एकदम तुम्ही ठामपणे एकदम पुरावे एकदम जमा करत आहेत, पण एवढे पुरावे असताना सुद्धा आज तुमच्या बरोबर एक बोल पाहायला गेलं तर राजू सुद्धा आहेत, बरोबर आहे, त्यांनी सुद्धा तुम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. सकाळ धरून त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे की हे सर्व पेपर तुमच्यासाठी सबमिट चांगले करावे म्हणून, आणि एक एक पेपर तुम्ही एकदम चांगल्यापणे रीतीने जमा केला आहे. कुठेतरी असं वाटतं की नक्कीच तुमच्या हक्काचं घर मिळेल तुम्हाला शिवाय.
जरूर मिळेलच अशी अपेक्षा आहे.
हा
पण याच्यात सर्वात मोठा भाग म्हणलं तर राजू भाऊचा आहे. त्यानं सर्वात एक नंबर कामगिरी केलेली आहे. सर्वात एक एक पेपर छाटून छाटून त्यानं सर्व पेपर त्यांनी मार्गी लावले आणि व्यवस्थित करून त्यानं पुरेपूर गट्टे बांधून फाईल तयार करून पूर्ण त्यानं कामगिरी आम्हाला जमत नव्हती, पण त्यानं बोलले किती उशीर होऊ द्या पण सर्वांचंच झालं पाहिजे, सर्वांचंच केलं पाहिजे.
हा
त्यानं हक्कानं सर्वांना आम्हाला बसवून हे आज 6 वाजून गेलेत तरी पण आम्ही 10 वाजल्यापासून इथं आहे. पण त्यानं आम्हाला की बाबा सर्वांचंच चांगलं होऊ द्या त्यानं म्हणून व्यवस्थित परवाना पूर्ण गट्टे बांधून तयार केले, सर्व नावनोंदणी करून ओके झालेले. आता आमचं कामकाज आता आम्हाला इथून
सुपूर्द करायचं.
जमा करून पेपर आम्ही आमच्या घरी जाणार.
सगळेच बघता तुम्ही पाहायला गेलं तर सर्व जात्यागोतीची एकच जागी सर्वजण राहतात. आता असलम भाई आहेत, गणेश दादा तुमच्या बरोबर आहेत, संतोष सुद्धा आहेत. मी ही टीमचे तुम्ही सर्वांना कसे काय तुम्ही सांगाल या टीम बद्दल की सकाळ तुम्ही एकदम तुम्ही लागू राहिलेला आहे सर?
सकाळपासून आता यांना बी काळजी आहे, आम्हाला पण काळजी आहे, म्हणून त्यांना सांगितलं बा या सर्वजण आपण सगळे जे पेपर चेक करू, व्यवस्थित पिन मारू, त्याला व्यवस्थित ठेवू, ज्याच्याकडून कोणता त्याचा पेपर गाळ होणार नाही आणि पुढं जाऊन आपल्याला त्याच्यामध्ये हे कमी आहे ते कमी असं वाटू नये, म्हणून आपण ते सकाळपासून सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे.
आता राजूचं शिवाजी दादांनी खरंच कौतुक केलं का?
नाही नाही, खरीखोर शिवाजी गायकवाडनं जे राजू केवरचं जे कौतुक केलं ते खरोखरच आहे. सकाळपासून तो पण आमच्यासोबत आहे आणि त्यांनी आम्हाला अशी अनमोल अशी मदत केलेली आहे.
पाहायला गेलं तर एक शिक्षक आहेत ते,
शिक्षक आहेत म्हणूनच त्यांनी सर्व व्यवस्थित करून दिलेलं आहे.
काय वाटतं का आज कुठले भाई बोलतील का कुठे काय कमी पडले म्हणून?
नाही, असं काय होणार नाही सरासरी, पण आपण जे केले ते व्यवस्थित केले वाटतंय आणि साहेब याचा पाठपुरावा नक्की करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.